Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी पंचायत समितीच्या उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांमुळे नागरिकांचा खोळंबा. कळमनुरी पंचायत समितीमध्ये कर्मचाऱ्यांचे उशिरा येणे त्याचे नित्याचे झाले असून राष्ट्रवादीच्या युवक जिल्हा उपाध्यक्ष बालाजी जाधव यांनी मंगळवारी केलेल्या पाहणीमध्ये ही बाब स्पष्ट झाली आहे. या प्रकारात आता दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कळमनुरी पंचायत समितीमध्ये मागील काही दिवसांपासून अलबेल कारभार सुरू झाला आहे. कर्मचारी मन मानेल त्या पद्धतीने वागत असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. बहुतांश कर्मचारी ये जा करत असल्यामुळे नागरिकांची मोठी अडचण होऊ लागली आहे. विशेष म्हणजे अनेक कर्मचारी सकाळी अकरा वाजल्यानंतर कार्यालयात हजर होत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी जाधव यांनी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयात पाहणी केली असता कार्यालयातील ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, उमेद अभियान, बांधकाम उपविभाग या ठिकाणी कार्यालय बंद होते. एकही अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी आला नाही. हीच परिस्थिती इतर विभागाचीही असल्यामुळे जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या संदर्भात त्यांनी जिल्हा परिषदेकडे तक्रार केली असून पंचायत समिती कार्यालयामध्ये उशिराने येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा बालाजी जाधव यांनी दिला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख.
आज कळमनुरी पंचायत समिती कळमनुरी येथे आलो असता यांचा ऑफिशियल टायमिंग कर्मचाऱ्याचा पावणे दहा ते पावणे सहापर्यंत राहते, परंतु आज अकरा वाजून गेले. कुठल्याही कार्यालयामध्ये कुठलेही कर्मचारी उपस्थित नाही. जर एम आर जी एस शौचालय सोडलं, हे दोन डिपार्टमेंट जर सोडले तर कुठलाही कर्मचारी कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये आलेला नाही. त्यांची विचारणा केली असता कोणी इथं सांगायला तयार नाही. तर आज असं सांगू शकतो की गट विकास अधिकारी साहेबाचं लक्ष तर कुठल्या कामावर नाहीच, परंतु मला वाटलं त्यांच्या ऑफिशियल कामामध्ये तरी त्यांचं लक्ष असेल, परंतु इथं आल्यानंतर कळालं की त्यांच्या ऑफिशियल कामामध्ये सुद्धा लक्ष नाही. कुठला कर्मचारी कधी येतो आणि कधी जातो हे सुद्धा त्यांना माहिती नाही. त्यांना कुठंतरी कुणाचा तरी आधार भेटतो असं या याच्यातून तो वाटतो. कारण गट विकास अधिकारी असताना आम्ही तर भरपूर कंप्लेंट केला, त्यांनी कंप्लेंटचं निराशन तर आतापर्यंत आम्ही कुठलंच त्यांनी केलेलं नाही. परंतु आज ऑफिशियलमध्ये आला असता तर ऑफिशियलमध्ये कुठलाही कर्मचारी उपस्थित नाही. त्यांना फोन बी केला आम्ही बरेच कर्मचारी, पण ते फोनचा रिप्लाय का त्यांनी दिलेला नाही. माझं या निवेदनाला शो मॅडमला एवढीच विनंती आहे की गट विकास अधिकाऱ्याला कुठली हाव लागली आणि कुठल्या कामात ते व्यस्त राहतात त्यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. कारण एवढं जर दुर्लक्ष या अधिकाऱ्यावर जर यांचं असेल तर कुठल्याही गावाचा विकास होणार नाही, कुठल्याही लाभार्थ्याचं काम होणार नाही.
सगळ्या कर्मचाऱ्यावर तर दुर्लक्ष असू द्या, कमीत कमी गट विकास अधिकाऱ्याचं तरी लक्ष या डि एवढ्या मोठी इमारत आज गव्हर्नमेंटनं यांना बांधून दिली, त्या गव्हर्नमेंटच्या इमारतीमध्ये जर कुठला कर्मचारी जर उपस्थित ला वाट नसेल तर ही खूप लाजूरवाणी गोष्ट आहे आपल्या कळमनुरीसाठी. तरी माझी एवढी विनंती आहे की वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी यांनी तात्काळ चौकशी करून या गट विकास अधिकाऱ्याची चौकशी करून याच्यावर कारवाई नाही झाल्यास येत्या आम्ही पंधरा दिवसामध्ये या कारवाईची वाट पाहू. जर कारवाई पंधरा दिवसात याच्यावर कुठली जर नाही झाली तर आम्ही एक तारखेपासून तीव्र आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करण्यात येईल, अशी यांची नोंद घ्यावी असं या मीडियाद्वारे मी सांगू इच्छितो.